नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.
हे बघा, आपण आज कप बनवलेला आहे. हे बघा केवढा स्पंजी आहे. हे बघा, हे बघा, केवढा स्पंजी झालेला आहे.
धन्यवाद.
अशा प्रकारे ना जरूर बनवून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुमचा केक कसा झालाय तो. त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. नवीन व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. हे बघा, उन्हाळा म्हटलं ना तर सगळे मँगोचे सीझन असतात, आंब्याचे सीझन असतात, जिकडे ते आंबे आंबे. आता मे महिन्यात म्हणजे आंब्याचा सीझन असल्यावर आपली आंब्याची रेसिपी तर झालीच पाहिजे. तर मग आज आपण हा केक बनवणार आहोत, टुटी फ्रुटी मँगो. चला तर मग रेसिपीला पुढे सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. हा मी एक ना कट करून ठेवला होता, इथे लेयर्स आलेले बघा, आणि खूप टेस्टी पण झालेले आहे. थोडा खाऊन पाहिला. धन्यवाद. हे बघा, उन्हाळा म्हटलं की मँगोचा सीझन आला, मग मँगोच्या सीझनमध्ये मँगोची रेसिपी तर झालीच पाहिजे ना. तर मी 2 मँगो घेतलेले आणि ह्याचे कप केक बनवणार आहे. तर प्रथम ना हे मँगो आपण कापून घेऊन ह्याचा पल्प काढणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे ना आपण सर्व मँगो कापून घेणार आहोत. हे बघा, आता ना आपले हे मँगोचे पल्प काढून झालेले आहेत. आता काय करणार आहोत, आता ना ह्याला आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे बघा, हे सर्व आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत.
हे थोडंसं अर्धा ग्लासपेक्षा पाणी कमी घेतलं आणि हे आपण पल्पमध्ये टाकणार आहोत. कारण आपल्याला स्मूथ बॅटर पाहिजे म्हणून थोडं पाणी टाकलं. हे बघा, आता हे मी ना हे कपाचं प्रमाण घेतलेलं आहे, कपाचं माप घेतलेलं आहे. तर हे माप म्हणजे ना 250 ग्राम, 250 ग्रामचा हा एक कप आहे आणि असे मी हे 2 कप घेणार आहे. हे बघा, हे आणखी एक कप घेतला आणि थोडंसं जास्त आहे, तर हे माप झालं. तर आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना आपण 2 चमचे मिल्क पावडर टाकणार आहोत. हा 1 चमचा आणि हे हा 1 चमचा, 2 चमचे मिल्क पावडर झालं. हे बघा, आता ना मिल्क पावडर टाकून आपण हे सर्व मिश्रण मिक्स करणार आहोत. आणि आता टाकणार आहोत मँगोचा वाटलेला पल्प. हे हापूस आंबे आहेत. हे बघा, या अशा डायरेक्शन मध्येच फिरवायचं. Cut and fold, cut and fold, एक कट अँड फोल्ड. ह्याच्यामध्येच ना आपण फिरून प्रीमिक्स मिक्स करणार आहोत. ह्याच्यामध्ये ना मी आधीच सर्व 1 चमचा बेकिंग सोडा आणि 1 चमचा बेकिंग पावडर टाकून मिक्स बनवलं होतं प्रीमिक्स. तर हे ना जसं जसं लागेल ना तसं तसं आपण हे मँगो ज्यूस टाकणार आहोत. हे सर्व आपण हे टाकून घेणार आहोत.
आणि हे मिक्स करणार आहोत. हे कलर पण किती छान आलेले. आता ह्याच्यामध्ये ना आपण 5 चमचे तेल टाकणार आहोत. तेलामुळे ना केक एकदम सॉफ्ट होतो. हे बघा, हा 1 चमचा, 2, 3, 4 आणि हे 5. आणि परत एकदा आपण हे सर्व मिक्स करणार आहोत. तेल टाकल्यामुळे ना आपलं केक एकदम फ्लफी होणार आहे. आपलं बॅटर ना एकदम परफेक्ट झालेले आहे. जसं आपल्याला हवंय ना, हे बघा. हे बघा, आता कप केक साठी ना हे माझ्याकडे ना सिलिकॉनचा ट्रे आहे आणि त्याच्यामध्ये हे केक बनवण्यासाठी इथे ह्या पेपर ठेवलेले. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण हे बॅटर टाकणार आहोत. हे ना आपण अर्धच भरणार आहोत, पूर्ण भरायचं नाही.
हे बघा, आता ना थोडंसं टॅप करून घेऊया, म्हणजे ना ह्याच्यातली हवा असेल ना ती निघून जाते. आता काय करायचं, गार्निशिंगसाठी ना मी वरून टुटी फ्रुटी घालते. हे बघा, आता ना ह्याला मी 20 मिनिटावर ओव्हन मध्ये ठेवणार आहोत. ओव्हन पण मी प्री हीट करून ठेवलेलं आहे. बघा किती छान आपला केक झालेला आहे आणि मस्त फुललेला आहे. आता त्याला ना आपण जवळजवळ 15-20 मिनिटं ना झाकून ठेवणार आहोत कापडाने. हे बघा, आपण आज कप केक बनवलेला आहे. हे बघा केवढा स्पंजी आहे. हे बघा, हे बघा. केवढा स्पंजी झालेला आहे.
अशा प्रकारे ना जरूर बनवून पहा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुमचा केक कसा झालाय तो. त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. नवीन व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. हा, कसे झालेत केक? यम्मी आहे ना? आवडले ना? अरे वा वा, अजून बनवणार नेक्स्ट टाइम छान छान. हा, thank you. हे बघा, आता ना उरलेलं बॅटर आहे ना, हे सर्व ह्या ट्रेमध्ये टाकून घेणार आहोत. ह्या ट्रेमध्ये बघा मी आधी तेलाने सर्व ग्रीस केलेलं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना टाकलेले आपण, ह्याला पण ना जवळजवळ 10 वेळा तरी आपण टॅप करणार आहोत, कारण ह्याच्यातली हवा आहे ना ती निघून जाते आणि मग आपला केक चांगला मऊसूत होतो, एकदम स्पंजी. आता ह्याला पण आपण गार्निशिंग करूया.
आता ह्याला ना 180 डिग्रीवर आपण ठेवणार आहोत. कप केक झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही केक पाहायला मिळतील. हा ट्रे मधला केक ठेवणार आहोत आपण ओव्हन मध्ये 180 डिग्रीवर ठेवणार आहोत. ओव्हनला मी आधीच प्रीहीट करून घेतलेला कप केक केलेला. हे बघा 30 वर आपण ठेवणार आहोत, 30 मिनिटे ठेवणार आहोत. त्याच्या आधी ना ओव्हन ना आधी अजिबात उघडायचं नाही, नाहीतर मध्येच केक पिचकतो. त्यासाठी ना 30 मिनिटं पूर्ण होऊन द्यायचे. ओव्हन पूर्ण बंद झाला की मग 5 मिनिटांनी केक काढायचा आणि झाकून ठेवायचा कापडाने. हे बघा आपला ना हा केक झालेला आहे, किती स्पंजी झालेला आहे. आणि आता ह्या ना हा कापून घेऊया. स्पंजी झालेला आहे. किती मस्त झालेले आहेत बघा. हे बघा स्पंजी झालेलं आहे. आणि हे बघा चला आता आपण हे कट करून घेऊया.
हे बघा किती नरम आणि किती मुलायम झालेलं स्पंजी एकदम, आणि प्युअर मँगोच आहे आंब्याचा. अशा प्रकारे ना जरूर करून पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीनच कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी पण सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया एका नव्या रेसिपी बरोबर. आणि माझे डेलीचे रोज शॉर्ट्स असतात ते पण पाहत जा, त्याच्यावर पण लाईक करत जा, सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे मी असे नवीन नवीन व्हिडिओ पाठवेल ना ऑनलाईन ते तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद. हे बघा, उन्हाळा म्हटलं ना तर सगळे मँगोचे सीझन असतात, आंब्याचे सीझन असतात, जिकडे ते आंबे आंबे. आता मे महिन्यात म्हणजे आंब्याचं सीझन असल्यावर आपली आंब्याची रेसिपी तर झालीच पाहिजे. तर मग आज आपण हा केक बनवणार आहोत, टुटी फ्रुटी मँगो. चला तर मग रेसिपीला पुढे सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा. नवीन कोण व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. हा मी एक ना कट करून ठेवला होता, किती लेयर्स आलेले बघा, आणि खूप टेस्टी पण झालेले आहे. थोडा खाऊन पाहिला. धन्यवाद.